तो घटक जो आहे तुमच्या बुरशीनाशक तुम्हाला बाहेरून कोणतीच गरज पडत नाही. प्रत्येक फवारणी मागं जर 100 ml जर तुम्ही फवारणी केली काहीच आज काम पडत नाही. पण आपण ते मागं ठेवतो.
हो ना. बाजूला ठेवतो ते.
इकडं 500 जण हजारचं बुरशी नाही.
हां.
आपल्या इकडं आलेला आहे मर्क्युरी, ते साप, सर नाही नाही रसायनात नाही,
हो. हो. कॉकटेल होऊन जाईल ना भाऊ. हां.
बोला ना साहेब.
रसायनात नाही. आपण शेती कोणती करत आहोत?
हॅलो,
आपली शेती जैविक शेती आहे.
जैविक.
राम राम, बोला.
त्या दादांनी मगाशी बोलताना सांगितलं की आपली शेती जीवाणू शेती आहे, जैविक शेती आहे जीवाणू शेती.
हां.
आपण जीवाणू जगवण्यासाठी करत आहोत, जीवाणू मारण्यासाठी नाही.
हां. मारण्यासाठी
आणि या सर्व औषधामध्ये जीवाणू तयार होतो. मग केमिकल जर टाकला तर काय फायदा मग करू?
काही झिरो होऊन
मग तर आपण गढूळ पाणी घेऊन फवारतो म्हणून, दुसरं काहीच नाही.
तर आमच्या घरी नाही का प्रत्येक फवारणीत टाकतात गुणवत्ता.
आता कपाशी चालक लक्षात तुमच्या का किती ml करायची आपल्याला? 50 पासून तर शेवटचा 400.
400.
तसंच सोयाबीन आहे.
हो.
सोयाबीनवर आपण पहिली फवारणी 100 पासून 150 पासून वापर करू शकतो, कारण सोयाबीन हे जबर पीक आहे, त्याच्यावर काही साईड इफेक्ट होत नाही.
करू शकतो. त्याच्यावर काही
पण तंबाखाचं जे आहे तर मीच सांगतो म्हणून नाही, तुम्ही तुमचा स्वतःचा एक अनुभव घेऊन पाहायचा. तंबाखू एखाद्या दाडवर्गीय पिकावर त्याचा वापर करून पाहायचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
करून
कुणी आता यूट्यूबवर पाहिलं, आता इथं सांगितलं, मग तुम्ही यूट्यूबवर पाहिलं आणि त्याच्यात जर तंबाखू सांगितलं तर वापर करू नका, कारण तुमचंच नुकसान करून घेसान तुम्ही.
हो. नका. हां.
तर हे दशपर्णी झाली. तर दुसरं तुम्हाला सांगतो,
बरं, हे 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 सगळं तयार झाल्याच्या नंतर हे किती दिवस फवारता येते आपल्याला?
सोयाबीन 100 हा 6 महिन्यापर्यंत आपला आहे चांगला.
हा, एक सीझन निघते.
म्हणजे आपला खरीप पूर्ण होते.
आता एक 200 लिटरचं प्रमाण सांगितलं आणि 3 एकरावाल्यानं 200 लिटर करायचं आहे का? हो हो, हे प्रत्येक फवारणी तुमच्या याच्यातून चालते. या प्रत्येक फवारणीमध्ये कोणत्या स्टेपला कोणतं औषध घ्यायचं त्याचे औषध मग वेगवेगळे, रासायनिक सोबत नाही.
फक्त एवढं की रासायनिक सोबत चालणारच नाही.
हे एक समजून चला, जसा कडुनिंबाचा पाला प्रत्येक औषधीत कॉम्बो आहे, तशी दशपर्णी तुमची प्रत्येक फवारणीसाठी कॉम्बो आहे. त्याच्यासोबत मग तुम्हाला दुसरे घ्यायला लागेल.
जैविक.
हा जैविकच, पण ते बाहेरून आणायची गरज नाही, आपल्या घरी सगळं तयार होऊन राहिलं. आता तुम्हाला मी सांगतो
आता 200 लिटर मध्ये समजा किती एकर होईल याच्यामध्ये? 200 लिटर मध्ये हा
एकराचा हिशोब का? एकराचा हिशोब भरपूर. एकराचा हिशोब जर मारतो म्हटलं तर लय होते, कारण आता एक समजून त्याला पहिली फवारणी तुमची किती पंप?
खूप होते, खूप होते. एकरी 5, 6 पंप.
एकरी 5 पंप. एकरी 5 पंप.
हो.
शेवटची किती पंप पडन?
6 7 पंप.
6-7 पंप.
7 पंप. किती फवारण्या करसाल?
50 एकर होते 50.
हो.
किती फवारण्या करसाल तुम्ही?
तीन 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 फवारण्या.
कापसासारख्या 6 6 पकडा समजा 50 पंप येईल.
6. हो हो.
140 लिटर निघते 200 लिटर.
लक्षात राहील का?
हो.
140.
140 लिटर.
हे गाळून घ्यायचं.
गाडून ते तसं त्याच्यातही राहिलं तर हरकत नाही, पण तुम्हाला जर असं वाटलं तर ते टाकी
सुती कापड्या
6 फवारणी
आपल्याला दुसऱ्या कामी लावायची आहे.
आपसात आपसात नका बोलू.
टाकी तर ठेवून ना.
दुसरी गोष्ट या
केलं तयार केल्याच्या नंतर परत दुसरं करायचं 200 लिटर. तर हे पसारा न गोळा करता याच्यातलं आपल्याला किती ठेवावं लागते? काय म्हणतो आपण त्याला?
वाढवायचं असेल तर विरजन
विरजन
नाही नाही, हे विरजन नाही.
नाही, हे नाही ठेवायचं.
होतच नाही काय?
नाही नाही, काडी घ्यायचा काडी.
नाही. हा, हे सांगा मला.
नाही नाही, विरजन नाही.
वापरायचं करायचं वापरायचं.
काय नाही का नसकट कोणत्याही घ्या.
विरजन म्हणजे पुन्हा पाला गोळा करायचं काम राहत नाही बा, असं आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, विरजन नाही.
4-2 लिटर ठेवलं तर पुन्हा होते का?
आता हे बा,
डबल पाला भेटून लागेल थोडं.
नाही त्याचं म्हणणं
भेटते हो.
नाही बरं हो.
असं काय झंझट काय
हा, ते आजकाल आपण पुढे जायचं फायदा लागेल ना,
क्लेचर समजा थोडक्यात.
याच्यामध्ये पाणी किती लिटर आहे सर?
मेहनत केल्यावर तर आहेच.
170 लिटर पाणी घेतलेलं आहे. याच्यातून आता 200 लिटर जरी आपण पूर्ण केलं तरी याच्यामध्ये 140 लिटर औषध निघते.
फवारणी मग हेच करता का?
आता 140 लिटर जरी औषध निघालं, आपल्या फवारणी किती तर तुम्ही गणित काढून घ्या.
याच्यात तर पूर्ण हगाम फवारणी होऊन जाते.
हा,
सगळाच होऊन जाते आपला. 10
आता हे तयार झालेलं आहे. याच्यामध्ये फक्त
25 एकर होती.
हो नाही, ते जर आपण समजा ते सलमा ते हे काय सलना सलना काय ते
दोन आयटम टाकायचे राहिलेले आहे, लसण आणि मिरची. हे दोन याच्यात टाकायचे राहिले.
कशाला टाकतात सर? काय असं नेमकं कारण?
चुना घोडे देत नाही का, ते मशीन भेटते.
आता लसण कसं आहे, लसणामध्ये एक इलायसिन नावाचा एक घटक आहे,
ते जर मशीन फिरवली
त्या क्रिया होत नाही मग फिरवल्यानं होते का?
तो जसं गोमूत्र बुरशीनाशक आहे तसंच ते बुरशीनाशक आहे.
जांभळ झाला
बुरशी कशीच येऊ देत नाही लसणाचं आणि गुळाचं स्पेशल एक बुरशीनाशक तयार करून आपण त्याचा वापर करतो.
ते त्याचं 30-35 दिवस त्याला त्याचं पाण्याचं कात कसा होते, सरप कसं कातावर येते तसंच येते ते.
त्यानंतर मिरची आहे, तर मिरचीचा हात आपण डोळ्याला लावू शकतो का? लागला तर काय होते?
आठ गावात
मग
अतिज्वलनशील असतं ते. त्या ज्वलनशील असल्याच्यानं काय काय त्याचा जर वापर अडीवर पडला तर ते अडी तडपडून खाली पडते, म्हणजे अडी नियंत्रण
ठीस ठीस करते ते, टाकी जवळ येऊ देत नाही माणसं. अशी काडी घातली ना त्याच्यात वर येते.
काही असेल मग कमी टाकायचं
पण म्हणूनच मी सांगितलं ना भावानुसार.
भावानुसार. मिरची 60 आहे.
आता मी तुम्हाला सांगू शकलो असतो 1.5 किलो टाका.
1 किलो टाका, नाही तर मग
अहो, आता महाग आहे, उद्या निघाल्यावर स्वस्तच होते ना साहेब.
हा, आपल्या स्वतः.
नाही नाही, एक समजून चला.
शेतकऱ्याचं तयार असल्यावर काही स्वस्तच आहे.
मी काय म्हणतो तुम्हाला, मिरची 2 किलो आणि लसूण 1 किलो. मग तुम्ही काय बापरे, लसूण तर 600 रुपये किलो आहे, मग काय
लसण लय महाग आहे ना.
तसं काहीच नाही सगळं.
करू?
हे पहा, हे शेतकऱ्याजवळ सगळंच भेटते.
तुम्ही तर खर्च कमी सांगत आहे म्हणून मी सांगितलं की जसं भावाचं जे आहे त्या भावानुसार आपलं.
नाही लसण हो बरोबर आहे.
तुम्ही 2 किलो बी टाकू शकता, पावभर बी टाकू शकता.
आता तुम्ही समजा 1 किलो मी अर्धा किलो सांगितलं, 90 रुपये पाव आहे, म्हणजे 200 रुपयाचा अर्धा किलो येणार नाही. आपले आणू शकत नाही सध्या, नाही टाकत त्यावेळेस. 100 रुपयावर आले त्यावेळेस अर्धा किलो.